ठाकरे गटाला चार जून ला जनता नाकारणार आहे उदय सामंत महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचाराच्या निमित्त जी यंत्रणा सुरू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आज मी इथं आलो आहे प्रतापराव जाधव धनुष्यबाण निशाणीवर लाखो मतांनी विजयी होतील ऑन संजय राऊत ठाकरे गटाला चार जून ला जनता नाकारणार आहे चार जून नंतर नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होणार आहेत ऑन भावना गवळी भावना गवळी या शिवसेनेच्या नेत्या आहेत मुख्यमंत्र्यांशी त्यांची भेट झाली आहे त्यांचा पक्षात जो होता तसाच सन्मान ठेवण्याचा निर्णय आहे भावनाताई आजपासून सक्रिय होतील प्रकाश आंबेडकर आरोप मला तर वाटतं की मॅच मध्ये हात धरणार कोणी नसेल महाविकास आघाडी चार जून नंतर कळेल त्यांनी आजपर्यंत मॅच फिक्सिंग करण्याविषयी काहीही केलेलं नाही ऑन गारपीट नुकसान आचारसंहिता जरी असली मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि अधिकाऱ्यांना करून तेज मराठी न्यूज ते बुलढाण्यामध्ये आमचे महायुतीचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रताप जाधव साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं जी यंत्रणा या ठिकाणी सुरू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदी यांच्या आदेशानं आज मी इथे आलेलो आहे आणि खात्री देखील आहे आढावा घ्यायची देखील आवश्यकता नाही प्रतापराव जाधव हो, शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर महायुतीचे उमेदवार म्हणून लाखो मतानं निवडून येतील याची मला पूर्ण खात्री आहे मला असं वाटतं की राजकारणामध्ये दर्जानं किती बोललं जातं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे त्याच्यामुळे त्यांनी अशा पद्धतीनं शिवीगाळ केली किंवा अशा पद्धतीनं अर्वादच्या भाषेमध्ये बोललो म्हणून आम्ही बोलावं ही काय महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये बसत नाही आणि मला आपल्याला देखील विनंती करायचं आहे की कि गेले कित्येक महिना आपण दर साडेनऊ वाजता होणाऱ्या पत्रकार परिषदेची फारच दखल सगळे घेतात ते अदखल पात्र आहेत उभा ठाला चार जूनला देखील जनता नाकारणार ना आहे हे निर्विवाद सत्य आहे आणि कितीही त्यांनी आदळ आपट केला कितीही त्यांना पोटदुखी झाली तरी चार जून नंतर नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान होणार आहेत चारशे पेक्षा जास्त जागा निवडून येणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली पंचेचाळीस पार आम्ही करणार आहोत की देशात ना चुकले असतील ते ज्यांना विरोधी नेता मिळत नाही ज्यांना स्वतःचा पंतप्रधान पदाचा उमेदवार नाही ज्यांना स्वतःच काय अस्तित्व नाही त्यांचे पंतप्रधान पदाचे उमेदवार होते ते वेगळे झाले त्यांच्या भारत जोडोमुळं अनेक राज्य पराभूत झाली अशा अलायन्सकडनं फारच त्यांचा आत्मविश्वास पण मला असं वाटतं की तुम्ही त्यांना एक परत एकदा प्रश्न विचारला पाहिजे की ते कदाचित सगळी दहा वर्षाची पार्श्वभूमी काँग्रेसशी बघून पस्तीस जागा तरी आमच्या भारतामध्ये येतील असं म्हणाले असते भावनाताई हा शिवसेनेच्या नेत्या आहेत समंजस नेत्या आहेत त्यांची भेट ही दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांशी झाली त्याचा मी साक्षीदार आहे त्यांचे अनेक कार्यकर्ते पदाधिकारी हे एकनाथ साहेबांना भेटले त्यांचा मानसन्मान जो पक्षामध्ये होता जो ज्या ठिकाणी होता तसाच मानसन्मान ठेवण्याचा निर्णय एकनाथ साहेबांनी घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की आजची पत्रकार परिषद ही पुन्हा भवनाताई सक्रिय होतील त्या सक्रिय नव्हत्या अशातला भाग नाही त्यांच्या मातोश्री देखील आजारी होत्या मुंबईला ॲडमिट होत्या आणि त्याच्यामुळे भावनाताई आजपासून सक्रिय होतील याची खात्री आचारसंहिता जरी असली तरी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब देवेंद्रजी यांनी पूर्ण ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि संबंधित विभागीय आयुक्तांना त्या त्या ठिकाणी जाऊन तात्काळ पंचनामे झाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या सूचना दिलेल्या आहेत नारायण जास्त मागे देवेंद्र फडणवीस जास्त हे देवेंद्रजी राणे साहेबांना पक्षामध्ये भाजपा पक्षामध्ये घेतला असेल तर त्यांचा कायमस्वरूपी सन्मानच केलेला आहे मला असं वाटतं की भाजपामध्ये आमदार नितेशजी देखील आमदार म्हणून काम करत आहेत स्वतः राणेसाहेब राज्यसभेवर होते राज्यसभेचे त्याच्यानंतर ते केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे त्याच्यामुळं कुणामुळे त्यांचा पक्षप्रवेश झाला हे तर काय मला सांगून त्यांनी केलेलं नाही परंतु भाजपामध्ये नक्कीच राणेसाहेबांचा मानसन्मान झालेला आहे त्याच्यामध्ये दुर्मत असण्याचं काही कारण आहे नाही मला मला साहेब काय बोलले माहिती आणि साहेबांची साहेबांची चर्चा चर्चा देखील झालेली नाही मी आज रात्री जाणार आहे आणि मगच त्याच्यावर भाष्य करेल महाविकास आघाडीने वीस जागा फिक्स केल्या हो नाही हा आरोप महाविकास आघाडीवर आहे ना त्याचं उत्तर साडेनऊ वाजता उद्या सकाळी द्यावं लागतं मुद्दा असा आहे की हा आरोप आमच्यावरचा नाही आहे मला तर असं वाटतं म्हणजे मॅच फिक्सिंग मध्ये त्यांचा हात धरणारा कोण नाही महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला अनेक ठिकाणी जाणवलं असेल की अनेक ठिकाणी मॅच फिक्स झालेली आहे ते तुम्हाला चार जून नंतर कळेल आणि पाहिजे तर आता जाताना मी कागदावर काही जागा लिहून तुमच्याकडे देतो चार तारखेला तो गोपनीय अहवाल तुम्ही ओपन करावा त्या त्या ठिकाणी यांचं मॅच फिक्सिंग झालं याची कल्पना आम्हाला आहे यांनी आजपर्यंत मॅच फिक्सिंग करण्याशिवाय काहीही केलेलं नाही देऊ नये आता हा सातारा मतदारसंघातला देव। बहुतेक विषय आहे मला डिटेल तिथली माहिती नाही अजून उमेदवार जाहीर झालेत की नाही पण मला माहित नाही साताऱ्याचे परंतु जो कोण भाजपाचा भारतीय जनता पक्षाचा जागा सोडली असेल तर उमेदवार असेल शिवसेनेला जागा सोडली तर शिवसेनेचा असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जागा सोडली असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल सातारा लोकसभा मतदारसंघाचा खासदार हा महायुतीचा असेल